नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. मुंबई येथील मित्रांनो, तर मित्रांनो बाजार समिती मुंबई या ठिकाणी आज आवक अकरा हजार एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे तेराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो हे होते आजचे मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव.